ठाकरे बंधूंच्या एकत्रित मेळाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात नवी समीकरणे निर्माण झाली आहेत. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या टीकेला भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एकाच गोष्टीची चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे ठाकरे बंधू एकत्र आल्याची. तब्बल 20 वर्षांनी अवघ्या महाराष्ट्र ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण शनिवारी 6 जुलैला संपूर्ण राज्यानं पाहिला. मुंबईतील वरळी डोम सभागृहात ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा पार पडला. या निमित्तानं संपूर्ण ठाकरे कुटुंब एकत्र एका मंचावर आलं. यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांना मिठी मारत नव्या राजकीय समीकरणांची नांदी झाली. या कार्यक्रमात मनसे नेते अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरेही एकत्र आलेले दिसून आले. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाषणादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख अनाजीपंत असा केला. त्यावर प्रत्युत्तर देताना भाजप आमदाराची जीभ घसरली आहे. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना अनाजीपंत असा उल्लेख केला होता. कार्यक्रमाची घोषणा झाल्यानंतर सगळ्यांचं लक्ष आमच्या भाषणाकडे आहे, पण आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं महत्त्वाचं आहे. आमच्यात जो काही अंतरपाट होता तो अनाजीपंतांनी दूर केला, असं उद्धव ठाकरे म्हणाले. त्या टीकेला भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी उत्तर दिलं. ते सांगलीतील जतमध्ये बोलत होते. यावेळी गोपीचंद पडळकर यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधला. उद्धव ठाकरे हे सूर्याजी पिसाळाची औलाद आहेत, अशा शब्दात पडळकरांनी टीका केली. उद्धव ठाकरे हे सूर्याजी पिसाळाची औलाद आहेत. 2019मध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होण्याचं बहुमत दिलं होतं. पण उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत अनैसर्गिक युती केली. हे सूर्याजी पिसाळासारखं काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे. देवेंद्र फडणवीस हे या महाराष्ट्रातील गोरगरीब लोकांच्या गळ्यातील ताईत आहेत. त्यामुळं उद्धव ठाकरे काय बोलले याला काडीचं महत्त्व नाही, अशी टीका गोपीचंद पडळकरांनी केली. 2019ला त्यांनी फडणवीसांचा घात केला. महाराष्ट्रातील जनतेनं भरघोस मतदान करून महायुतीला भरघोस आमदार दिले. ठाकरेंकडून दिव्याच्या गाड्या, प्रोटोकॉल, Z+ सुरक्षा सर्व गेलंय. काहीही राहिलं नाही. कोणीही त्यांना आता मातोश्रीवर भेटायला येत नाही. त्यामुळं उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन बिघडलं आहे. सध्या सर्व गर्दी ही भाजपकडे, एकनाथ शिंदेकडे आहे. त्यामुळं ते वैफल्यग्रस्त बनले आहेत, अशी टीका देखील गोपीचंद पडळकर यांनी केली आहे.